भुसावळ रस्त्यावरील अमोदा गावाजवळ इंदोरहून जळगावकडे येणाऱ्या प्रवाशांनी भर खाजगी ट्रॅव्हल्स बसचा आज भीषण अपघात झाला असून ती बस पुलाखाली कोसळली आहे. आज दिनांक सहा जुलै रोजी ही घटना उघडकीस आली आहे. या बसमधील पंचवीस प्रवासी जखमी झाले असून आज सकाळी ही घटना झाली असून यामध्ये एक प्रवासी याचा मृत्यू झाला आहे. इंदोरवरून भुसावळच्या दिशेने एम पी शून्य नऊ नव्वद शून्य नऊ या क्रमांकाची लक्झरी बस होती. पहाटे सुमारे सहा वाजेच्या सुमारास ही बस अमोद्या गावाजवळून वाहणाऱ्या मोर नदीवरून पुलावरून जात असताना चालकाचे नियंत्रण सुटले, यामुळे ही बस थेट नदीपात्रात कोसळली. या अपघातात सुमारे पंचवीस प्रवासी जखमी झाले असून यातील एका प्रवाशाचा मृत्यू झाला आहे. यावेळी काहींची प्रकृतीही चिंताजनक असून त्यांना जळगाव शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. आज दिनांक सहा जुलै रोजी सकाळी सहा वाजता ही घटना उघडकीस आल्यामुळे या परिसरात मोठी खळबळ उडाली होती. या जखमींवर जळगाव शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे.